नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत करतोय आपल्या चॅनलवर. मित्रांनो, सध्या सोशल मीडियावरती असे काही फोटो व्हायरल होत आहे ज्यामुळे भाजप जो स्वतःला हिंदू राष्ट्र बनवून घेण्याचा जो काही घोषणा करतो किंवा भारत देशाला आम्ही हिंदू राष्ट्र म्हणून घोषित करणार, जे काही पोकळ धमक्या देत असतो किंवा अशा प्रकारची वचनं देत असतो, ते सर्वचे सर्व आता फोल ठरणार आहे आणि त्यांना जबरदस्त चपराक देण्याचं काम करणारे हे फोटो करणार आहेत. कारण सध्या सोशल मीडियावरती जे व्हिडिओ व्हायरल होत आहे मित्रांनो, भाजपच्याच एका साधू महाराजाचे किंवा भाजपच्याच एका हिंदू महाराजाचे फोटो व्हायरल होत आहे. तो जो मुख्यमंत्री असून देखील त्यांचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल होत आहे, ज्यामध्ये ते आपल्याला दिसत आहे की तो एक हिंदू साधू आहे, तरी देखील तो गौतम बुद्धांच्या मूर्त्या ज्या आहे त्यांच्याकडे येणाऱ्या गेस्टला सप्रेम भेट दिल्या जात आहे. तर असे व्हिडिओ, असे फोटो सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि त्यामुळे जे आहे या ठिकाणी असणाऱ्या जातीवादी सरकारला जबरदस्त चपराक देण्याचं काम होताना दिसत आहे. ते किती जरी म्हणत असले की आम्ही भारताला हिंदू राष्ट्र घोषित करू किंवा हे हिंदू राष्ट्र आहे, तरी देखील बुद्धांची जन्मभूमी आहे आणि हे एक बुद्ध राष्ट्रच आहे यावरनं सिद्ध होते. तर चला पाहूया आपण नेमकं काय घडलंय, कुठलं प्रकरण आहे आणि त्याचसोबत आणखी एका हिंदू साधू महाराजाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल होताना दिसत आहे. अंगावरती भगवे कपडे परिधान केलेले, गळ्यामध्ये अनेक माळा घातलेल्या, त्याचसोबत डोक्यावरती भगवे वस्त्र गुंडाळलेला ते जे महाराज आहे ते जय भीम म्हणजे काय या शब्दाचा अर्थ समजून सांगताय. इतक्या सुंदरपणे जय भीम या शब्दाची ताकद समजून सांगताय. आपण हे दोन्ही प्रकरणं, दोन्ही घटना आपण पाहणार आहोत, परंतु तत्पूर्वी तुम्हाला विनंती असेल, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यासोबत या व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका. सर्वात अगोदर जो व्हिडिओ व्हायरल होत आहे तो भाजपच्या एका महाराजाचा, एका मुख्यमंत्र्याचा व्हिडिओ व्हायरल होत आहे. तुम्हाला तर समजलंच असेल, तो भाजपचा मुख्यमंत्री म्हणजे योगी आदित्यनाथ, ज्यांना कट्टर हिंदुत्ववादी मुख्यमंत्री म्हटलं जातं किंवा ते एकदम कट्टर हिंदुत्ववादी असे भाजपचे नेते आहेत असं त्यांना बोललं जातं. परंतु त्यांचाच एक व्हिडिओ सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये आपल्याला ते दिसत आहेत की त्यांच्या हाताने जे आहे गौतम बुद्धांची मूर्ती त्यांच्याकडे येणाऱ्या गेस्टला सप्रेम भेट देताना दिसत आहे आणि ते एका व्यक्तीला नाही तर त्यांच्याकडे येणाऱ्या अनेक व्यक्तींना जे आहे ते गौतम बुद्धांच्या त्या ठिकाणी मूर्त्या सप्रेम भेट देतात. यामागचं कारण कदाचित तुमच्यापैकी बऱ्याच लोकांना माहीत नसेल, परंतु यामागचं सर्वात मोठं कारण हे आहे की बाहेर देशांमध्ये असा प्रचार केला जात आहे की योगी आदित्यनाथ जे की भाजपचे मुख्यमंत्री आहेत ते अतिशय कट्टर हिंदुत्ववादी आहेत हे आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु बाहेर देशामध्ये असा प्रचार केला जातो की हे जे आहेत योगी आदित्यनाथ हे एक बौद्ध भिक्खू आहेत किंवा बौद्ध मॉन्क आहेत आणि एक बौद्ध मॉन्क त्या ठिकाणी मुख्यमंत्री बनलेला आहे आणि ते भारतामध्ये घडलेला आहे, अशा प्रकारचा प्रचार केला जातो आणि त्या ठिकाणावरनं बौद्ध संघटनांकडनं पैसा देखील घेतला जातो. परंतु ह्या संपूर्ण गोष्टी कदाचित तुमच्यापर्यंत पोहोचत नसेल, कारण कदाचित तुम्हाला माहीत नसेल, परंतु बाहेर देशांमध्ये असाच प्रचार केला जातो आणि त्यामुळे जे आहे योगी आदित्यनाथ जे की कट्टर हिंदुत्ववादी मुख्यमंत्री असताना देखील ते जे आहे गौतम बुद्धांच्या मूर्त्या ज्या आहेत ते सप्रेम भेट देत असतात. गेल्या काही दिवसापूर्वी त्यांच्याकडे बिल गेट्स आले होते. बिल गेट्स हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे, विंडोजचे ते मालक आहे आणि आपल्या भारत आपल्या जगातील ते सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये देखील येतात. काही काळ ते जगातील सर्वात श्रीमंत व्यक्तींच्या यादीमध्ये पहिल्या स्थानावरती राहिलेले व्यक्ती देखील आहेत.
आणि त्यांना जे आहे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ जेव्हा भेटतात तेव्हा त्यांना कुठले श्रीरामाची किंवा श्रीकृष्णाची नाही तर त्या ठिकाणी जे आहे भगवान गौतम बुद्धांची मूर्ती सप्रेम भेट देतात आणि त्यानंतर त्यांचा तो व्हिडिओ, तो फोटो सोशल मीडियावरती अतिशय मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. यावरनं आपल्याला एक गोष्ट दिसून येते की या ठिकाणी भारत देशामध्ये राहून यांनी किती हिंदुत्व हिंदुत्व केलं तरी देखील बाहेर देशांमध्ये जेव्हा हे जातात तेव्हा यांना आम्ही भारतामधून आलोय आणि ते जे भारत आहे, भारत ही गौतम बुद्धांची जन्मभूमी आहे किंवा आम्ही बुद्धांच्या भूमीतून आलो हेच यांना सांगावं लागतं. याबाबत जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असणारे एकनाथ शिंदे यांचे जे पुत्र होते श्रीकांत शिंदे यांचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. गेल्या काही दिवसापूर्वी ते अमेरिकेमध्ये एका देशामध्ये त्या ठिकाणी गेले होते. अमेरिकेमध्ये गेलेले असताना त्या ठिकाणी भाषण करत असताना किंवा त्या ठिकाणी बोलत असताना ते म्हणाले होते की मी या ठिकाणी जे आलोय मी गौतम बुद्धांच्या जन्मभूमीतून आलोय. फक्त योगी आद-, फक्त योगी आदित्यनाथ किंवा श्रीकांत शिंदे हेच नाही तर या लिस्टमध्ये नीता अंबानी यांचं देखील नाव येतं. कारण नीता अंबानी यांचा देखील एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. ते एका विदेशातील कार्यक्रमामध्ये बोलत असताना थेट सांगतात की मी या ठिकाणी बुद्धांच्या जन्मभूमीतून आलेली आहे. मित्रांनो, यावरनं आपल्याला एक गोष्ट दिसून येते की भारतात तुम्ही राहत असाल आणि तुम्ही किती श्रीमंत असेल किंवा तुम्ही किती कट्टर हिंदुत्ववादी असाल तरी तुम्ही जेव्हा बाहेर देशामध्ये जाता तेव्हा तुम्हाला बुद्धांच्या जन्मभूमीतून आलात म्हणून असंच ओळखलं जातं. आणि कदाचित त्यामुळे या लोकांना बाहेर गेल्यानंतर ही भारत देश जो आहे हा भारत देश जो आहे बुद्धभूमी आहे हे सांगावं लागतं. आणि त्याचसोबत आता सोशल मीडियावरती आणखी एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. सर्वात अगोदर तुम्ही तो व्हिडिओ पहा.
जय भीम म्हणजे निर्भय आकाश. जय भीम म्हणजे या युनिव्हर्स मध्ये तळपणारा सूर्य. जय भीम म्हणजे हिमालयापेक्षा ज्याची उंची आहे. जय भीम म्हणजे जर.
तर हा व्हिडिओ पाहिला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक हिंदू साधू महाराज दिसत आहेत. ते जे साधू महाराज आहेत त्यांच्या गळ्यामध्ये माळा आहेत, अंगावरती भगवे वस्त्र आहे आणि त्याचसोबत ग-, त्यांच्या डोक्यावरती देखील एक भगवे वस्त्र त्यांनी जे आहे गुंडाळलेले आहे आणि ते कट्टर हिंदुत्ववादी आहेत. परंतु त्या ठिकाणी बोलत असताना ते बोलताय कशाबद्दल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलत असताना जय भीम म्हणजे काय हे ते किती सुंदरपणे समजून सांगतात. जय भीम म्हणजे लढण्याची ताकद, जय भीम म्हणजे एक ऊर्जा, जय भीम म्हणजे सर्वस्व, जय भीम म्हणजे श्वास, अशा अनेक गोष्टी ते समजून सांगतात. आणि यांसारख्या हिंदू महाराजांची, हिंदू साधू महाराजांची खरंच या ठिकाणी परिवर्तनासाठी गरज आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना घराघरापर्यंत पोहोचवायचं असेल, प्रत्येक जाती धर्मात रुजवायचं असेल तर त्यासाठी अशाच विचारसरणीच्या लोकांची गरज आहे. कारण आपण पाहत आलो की आजपर्यंत अनेक जे कुटील विचाराचे लोक आहेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जे आहे एका जातीत बांधून ठेवलं, एस सी एस टी कॅटेगरीत बांधून ठेवलं. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे बौद्ध समाज किंवा बौद्ध समाजाचे ते नेते आहेत अशा प्रकारचं त्यांनी ज्या लोकांच्या मनामध्ये गिरवून ठेवले आणि त्यामुळे कदाचित या ठिकाणी अनेक लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडे बघत असताना एका जातीपुरते ते मर्यादित किंवा एका जातीचे ते नेते आहेत म्हणून त्यांच्याकडे बघतात.
परंतु आपण पाहायला गेलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं कार्य सर्वसमावेशक आहे आणि सर्वच ठिकाणी आहे आणि सर्व जाती धर्मांसाठी आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेले भारतीय राज्यघटना किंवा भारतीय संविधान हे फक्त एका जातीला न्याय देत नाही, तर या देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला, प्रत्येक गोष्टीला या ठिकाणी न्याय मिळवून देण्याचं काम करत आहे आणि त्यामुळे भारतीय संविधान हे खूप मोठ्या प्रमाणात ग्रेट आहे, आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु त्याचसोबत आत्ता आपण ज्या साधू महाराजांचा व्हिडिओ पाहिला, त्यांच्या अंगावरती भगवे वस्त्र होते, वाढलेली दाढी होती, गळ्यामध्ये त्यांच्या भरपूर साऱ्या माळा होत्या, त्याचसोबत भगवा कलरचा गमछा त्यांनी डोक्याला गुंडाळलेला होता. अशा प्रकारचे ते साधू महाराज होते आणि ते कट्टर हिंदुत्ववादी असताना देखील ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल अतिशय सुंदर असे विचार प्रकट करताना दिसत आहे. यासोबत आणखी एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे, तो मी या अगोदर आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. जर तुम्हाला तो पाहायचा असेल तर खाली तुम्हाला त्याची लिंक या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही पाहू शकता. त्या हिंदू साधू महाराजांनी देखील खूप परिवर्तनवादी असं भाषण केलेलं आहे, कीर्तन केलेलं आहे. मित्रांनो, आता प्रश्न हा उभा राहतोय की भारत देशामध्ये भाजपची सत्ता आहे, भाजपचं या ठिकाणी सरकार आहे, त्यांचं सरकार असताना त्यांच्याकडे जर बाहेर देशातून कुठले व्यक्ती त्यांना भेटायला येत असेल तर त्यांना ते कुठल्या ना कुठल्या देवाची मूर्ती ते सप्रेम भेट देऊ शकतात. परंतु त्या ठिकाणी ते तसं न करता गौतम बुद्धांची मूर्ती देतात आणि बोलत असताना सांगतात की आम्ही जे आहे बुद्ध जन्मभूमीतून आलोय, लँड ऑफ बुद्धा या ठिकाणावरनं आम्ही आलोय, अशा प्रकारचे ते बोलतात. म्हणजे याचा अर्थ त्यांना हिंदू राष्ट्र तर बनवायचे, परंतु त्यांना माहीत आहे की भारत देश जो आहे बाहेर ते भारत देशाला बाहेर जगामध्ये एक बुद्धांची जन्मभूमी किंवा बुद्धांची भूमी म्हणूनच ओळखलं जातं. परंतु या लोकांना जे आहे मित्रांनो जातीवाद करायचा आहे, सत्तेमध्ये बसायचं आहे, त्यामुळे हे जे सत्य घटना असतात त्या आपल्यापर्यंत सर्वसामान्य नागरिकांपर्यंत हे पोहोचू देत नाही. परंतु अशा गोष्टी ज्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाही त्या आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. त्यासाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्याचसोबत खाली कॉमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला.